नमस्ते मैत्रिणींनो, आता चातुर्मास चालू झालेला आहे. आता एक 15 दिवसांना श्रावणसुद्धा लागेल. तर ह्या दिवसामध्ये लोक कांदा लसूण खात नाही, तर रोजच्या भाज्या कशा करायच्या, आपल्याला कांदा लसणाची सवय झालेली असते, तर रोज भाज्या कशा करायच्या हा प्रश्न पडलेला असतो. त्यासाठी मी एक ग्रेव्ही दाखवणार आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरे घेतलेले आहेत, मी एक 5 टोमॅटो घेतलेले आहेत, त्या मापानं मी सांगते तुम्हाला. तर हे मिरे घेतलेले आहेत, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, स्टार फूल आहे 2, हे दगड फूल आहे, लवंग आहे एक 7-8 लवंगा घेतलेल्या आहेत, हिरवी वेलची 3, हे जायपत्री एक फूल. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या 2 हिरव्या मिरच्या मी घालणार आहे, आलं, गाजर तुकडे करून घेतलेले आहेत, एक छोटं घेतलेलं आहे गाजर, कोथिंबीरच्या काड्या, टोमॅटो 4 घेतलेले आहेत मी, 4 ते 5 चालतात, छोटे छोटे होते पण एक मोठा होता. आणि यामध्ये तुम्ही सिमला मिरची लाल घाला किंवा आपल्याकडे सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात त्या घातल्या तरी चालतील. तर पाणी घालायचं आहे यामध्ये आणि आपल्याला याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण पाणी घालणार आहे, एक 1.5 ग्लास घालायचा आहे आणि एक 4 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या त्याच्या, म्हणजे मसाले वगैरे चांगले शिजून जातील, टोमॅटो वगैरे सगळे एकजीव होईल. त्याच्या 4 शिट्ट्या मी करून घेते, मग आपण पुढची रेसिपी बघूया. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर गॅस बंद करते आणि कुकर गार करून घेऊया. कुकर आपला गार झालेला आहे. आता हा मसाला आहे का एकदम छान शिजलेला आहे. आता हा मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. सगळे मसाले असेच घ्यायचे आहेत, काही यातलं काढून घ्यायचं नाही आहे, असेच बारीक करायचे सगळे, पेस्ट एकदम बारीक करायची. पाणी पण आपल्याला लागणार आहे, पाणी पण आपल्याला टाकून वगैरे द्यायचं नाही आहे. थोडा थोडा करून मी छोट्या भांड्यामध्ये बारीक करून घेते.
छान बारीक वाटून झालेला आहे आणि वाससुद्धा एकदम छान यायला लागला आहे एवढ्या सगळ्या मसाल्यांचा ना. कुकरला शिट्ट्या होत होत्या तेव्हासुद्धा वास इतका छान येत होता. आता पण छान एकदम अशी बारीक पेस्ट झाली, एकदम स्मूथ झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपण राहिलेल्याची पण पेस्ट करून घेऊया. आता मसाला आपला सगळा बारीक करून झालेला आहे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. थोडं जास्तीचंच घालायचं आहे तेल आपल्याला, कारण मसाला आपला 10 ते 12 दिवस टिकणार आहे. हा तयार मसाला झाला की तुम्ही काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि रोज लागेल तशी आपण ही ग्रेव्ही भाज्यांना वापरू शकतो. यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, हातावर चोळून घालायचे जिरे, त्यामुळे स्वाद छान येतो मसाल्याला. तर त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे एक अर्धा चमचा. हिंग साधारण ब्राऊन कलर आला हिंगाला की आपण कोरडे मसाले आहेत, एक 2 चमचे मी धना पावडर घेतलेली आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि 2 चमचे लाल प्लेन तिखट आहे. तर कलरसाठी घालायचं आहे तिखट आपल्याला, कारण आपण हिरवी मिरची पण आपण घातलेली आहे कुकरमध्ये आपण शिजताना, आणि मिरीसुद्धा घातलेली आहेत, लाल मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर हे आपण घालून घेऊया सगळे मसाले. लगेच ही ग्रेव्ही घालून घ्यायची आहे त्यामध्ये. जे पाणी आपल्याला राहिलेलं आहे कुकरमध्ये ते सुद्धा आपण घालून घ्यायचं आहे, कारण ते सगळ्या मसाल्यांचा स्वाद त्याला लागलेला आहे. मसाला चांगला आपला शिजून द्यायचा आहे 1-1.5 मिनटं, कारण कोरडे मसाले आपण घातलेले आहेत ते चांगले शिजले पाहिजे या मसाल्यांमध्ये पण. तर अशा प्रकारे मसाला तुम्ही मैत्रिणींनो करून बघा, खूप छान होतो. सकाळच्या घाईमध्ये पटकन मसाला तयार असला की भाजी पण पटकन होते डब्यांसाठी, तर नक्की करून बघा. तो मसाला चांगला उकळत आलेला आहे. कसुरी मेथी घालायची आहे, चुरून घालायची आहे, तर मसाल्याला स्वाद छान येतो.
जिथं उकळी येते तिथं तेल कसं वर येतं आहे, कलर पण लाल छान दिसतोय. तर मी गॅस बंद करते. गार करून मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. अशा प्रकारे आपला कांदा लसूण न वापरता मसाला हा तयार झालेला आहे. तर कोणताही तुम्ही भाजीला घालू शकता, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी किंवा मिक्स भाजी, कोणत्याही भाजीला आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.